नमस्कार मंडळी, पुणे पेट्स कॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही सायबेरियन हस्की ही जात आहे, ही सायबेरिया देशामध्ये आढळती. आता यांचे चार पाच जनरेशन तर आपल्या राज्यात येऊन गेलेले आहेत. हे कॉपर अँड व्हाईट कलरमध्ये ऑड आईज. हा टॉम आहे प्युअर व्हाईटमध्ये उल्लीकोट, ब्ल्यू आईज. ही पण ब्लॅक अँड व्हाईट फिमेल आहे, ऑड आईज, उल्लीकोट आहे ती पण. हे एकदम शांत ब्रीड आहे, लहान मुलांसंग, फॅमिली संग एकदम व्यवस्थित राहते, ना कधी ॲग्रेशन. हस्कीची फिमेल आहे. ही जी आईज पहा, एक अ, ह्याला ऑड आईचा प्रकार म्हणतात. एक डोळा कॉपर आहे, एक डोळा ब्ल्यूज आहे. हा red red and white colour आहे. अ, हा प्रॉपर उल्ली कोट आहे. हे आता शेडिंगवर आहे म्हणून हे जे केस जातात आता टेम्परेचरनुसार. पूर्णपणे केसीआय रजिस्टर आहे विथ वॅक्सिनेशन. केसीआय म्हणजे काय असतं? Kennel Club of India certificate असतं विथ मायक्रोचिप. ह्याचा फायदा काय होतो? क्रॉस ब्लड लाईन कधी होत नाही आणि जे जेनेटिक इश्यू आहे ते कधी जनरेट होत नाही. हा डॉग तुम्ही शो करू शकता, इंटरनॅशनल ट्रॅव्हलिंग करू शक- करू शकता. ही आहे क्वालिटी बघा, पूर्णपणे प्रॉपर ब्ल्यू आईज. हा टॉम आहे ब्ल्यू आईज हस्कीमध्ये प्रॉपर उल्ली कोट. व्हाईट कलर असा भेटत नाही कुठं. एकदम सुंदर, किती सुंदर आहे बघा, छान पूर्ण.